नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या पेजवर. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की आपण तीस दिवसात स्टॉक मार्केटमध्ये प्रॉफिटेबल कसं राहायचं ते शिकणार आहे. तर मित्रांनो, हा आहे आपला दिवस पहिला. तर या पहिल्या दिवसात आपण स्टॉक मार्केट संबंधी पूर्ण बेसिक इन्फॉर्मेशन पाहणार आहे. फर्स्ट तर मित्रांनो, तुम्हाला गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंग यातील फरक माहीत आहे का? तर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट आणि ट्रेडिंगमध्ये फरक असा आहे की मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट ही लाँग टर्मसाठी केले जाते आणि ट्रेडिंग ही वन डे इंट्राडे ट्रेडिंग केली जाते. तर मित्रांनो, आपण पुढे बघणार आहे intraday trading, long term investment. तसेच बघायचं जर झालं तर मित्रांनो, ट्रेडिंगमध्ये मुख्य प्रमुख तीन प्रकार आहेत, इंट्राडे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग आणि ऑप्शन ट्रेडिंग. तर मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग त्याच दिवशी खरेदी विक्री केली जाते, म्हणजे त्याच ज्या दिवशी आपण बाय करणार त्याच दिवशी तो ट्रेड सेल करायचा. आणि स्विंग ट्रेडिंग म्हणजे काही दिवसासाठी आपण तो ट्रेड होल्ड करू शकतो, म्हणजे काही दिवस तो ट्रेड घेऊन होल्ड करून प्रॉफिट बुक करू शकतो. तसेच मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग जर बघायचं झालं तर मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कॉल आणि पुट असतो आणि त्या कॉल आणि पुटवर आपल्याला पोझिशन घ्यायचे असतात. तर मित्रांनो, ते आपण पुढे समजून घेऊ कशा प्रकारे ऑप्शन ट्रेडिंग असते, स्विंग ट्रेडिंग असते, इंट्राडे ट्रेडिंग असते. आणि मित्रांनो, ट्रेडिंग शिकत असताना कोणत्या गोष्टींकडे जास्त लक्ष दिले पाहिजे, त्या ज्या गोष्टी आहेत ते बघा मित्रांनो, योग्य ज्ञान, मानसिक शिस्त म्हणजे सायकोलॉजी, रिस्क मॅनेजमेंट आणि सतत सराव. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ट्रेडिंगची सुरुवात कुठून करायची. तर मित्रांनो, ट्रेडिंगची सुरुवात ही तुम्ही सर्वप्रथम डेमो अकाउंटने करा, कारण मित्रांनो, शिकत असताना पैसे गमावण्यापेक्षा सराव करून आत्मविश्वास वाढवा. मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे. पुढील तीस दिवसात तुमचं ट्रेडिंगचं ज्ञान वाढवण्यासाठी मी रोज एक रील्स घेऊन येणार आहे. तुम्ही तयार आहात का प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.